विंचूरपासून जवळच असलेले विठ्ठलवाडी येथील जवान विंचूर येथील भूमिपुत्र शहीद सदाशिव अशोक म्हसकर हे लेह, जम्मू काश्मीर येथे कार्यरत असताना आज अल्पशा आजाराने त्यांचे दुःखद निधन झाले. ते एक शेतकरी कुटुंबातील सदस्य होते आणि विंचूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात त्यांनी आपले शिक्षण घेतले होते. त्यांच्या जाण्याने संपूर्ण विंचूर पंचक्रोशीत व विठ्ठलवाडी पंचक्रोशीत शोककळा पसरली असून त्यांचा अंतिमविधी त्यांच्या गावात विठ्ठलवाडी येथे सायंकाळी होणार आहे. यावेळी विंचूर लासलगाव परिसरातील ग्रामस्थ, कार्यकर्ते, अधिकारी, पोलीस, पत्रकार आणि कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या वतीने रस्त्यावरती विद्यार्थी, शिक्षकांनी त्यांना नेत असलेल्या मार्गावर उभे राहून पुष्पवृष्टी शहीद जवान सदाशिव म्हसकर यांना भावपूर्ण आदराने अर्पण केले.
विंचूर परिसरामध्ये अतिशय दुःखद अशी एक बातमी आमच्या सर्व विंचूरवासियांना, परिसराला मिळाली. अतीव दुःख झालं. शहीद सदाशिव अशोक म्हसकर हा आमच्या विंचूरपासून जवळच असलेली विठ्ठलवाडी जी आहे, विठ्ठलवाडी गावचा रहिवासी, हा भारतीय सैन्य दलामध्ये अनेक वर्षापासून कार्यरत होता आणि कार्यरत असताना त्यांना आज अल्पशा आजारानं त्यांचं जे काही दुःखद निधन झालं, तर ही विंचूर आणि विंचूर परिसरवासियांसाठी अतिशय दुःखद घटना आहे. सदाशिव हा रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय विंचूर या शाळेचा दहावी बारावीचा हा विद्यार्थी, अतिशय होतकरू शेतकरी कुटुंबात जन्म झालेला हा मुलगा आणि भारतीय सैन्य दलात जाण्याचं जे काही स्वप्न होतं हे त्याचं लहानपणापासून होतं. या बातमीने आम्ही सर्व निशब्द झालो आहोत. आमच्या रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय विंचूरच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि ईश्वराला प्रतिज्ञा करतो, ईश्वराला प्रार्थना करतो की हे ईश्वरा, त्यांच्या कुटुंबियास हे सर्व दुःख पेलण्याची शक्ती ही देवो. त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोत. थोड्याच वेळात विठ्ठलवाडी या ठिकाणी या शहीद सदाशिव म्हसकर यांना तिथं अंत्यसंस्काराचा कार्यक्रम तिथं आहे. पुन्हा एक वेळेस भावपूर्ण श्रद्धांजली.
आज आमच्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय विंचूर या विद्यालयाचा माजी विद्यार्थी सदाशिव अशोक म्हसकर यांना कामावरती असताना, ड्युटीवरती असताना या ठिकाणी आकस्मिक असं निधन त्यांचं झालेलं आहे. आमचं विद्यालय, आमच्या स्थानिक सल्लागार मंडळाचे सर्व सदस्य, स्कूल कमिटीचे सर्व सदस्य, माझे विद्यार्थी, माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी या दुःखामध्ये सर्व सहभागी आहोत. आपल्या विंचूर ग्रामस्थ व पंचक्रोशी ग्रामस्थाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी मुशिंदर साळुंके.